Healing म्हणजे काय? ॲक्च्युली खूप सारे प्रकार आहेत हिलिंगमध्ये. प्राणिक हिलिंग, रेकी हिलिंग अशा खूप साऱ्या मेथड आहेत ज्याद्वारे आपण मेंटली, इमोशनली ह्या गोष्टींकरता जास्तीत जास्त हिलिंगचा प्रयोग करतो. सो जेव्हा आपण लहानाचे मोठे होत असतो, आपल्या चाइल्डहूडमध्ये आपले काही असे बिलीफ्स बनतात आणि ते बिलीफ्स आपल्याला समटाईम पुढे जाऊ देत नाहीत. उदाहरण उदाहरणार्थ की एक लहान मुलगा आहे आणि त्याला जर लहानपणी एक तो फेल झाला आहे समजा आणि पुढे पण त्याला तशा सिच्युएशन भेटल्या ज्यामुळे मुळे तो फेल झाला, कॉलेजमध्ये आला, फेल झाला, पुढे पण तो बिझनेसमध्ये लॉस झाला, तर त्याचा एक बिलीफ बनतो की yes, I am a failure. Next example घेते मी की एखादी एखादी डिझीज आहे जी ठीकच होत नाही आणि पुढे तो दोष देतो की नाही, माझ्यासमोर माझ्यासोबत असंच घडतं आहे. सो इथं त्याने एक बिलीफ क्रिएट केला आहे, इथं त्याने एक पॅटर्निंग बन बनवले की ओके, माझ्यासोबत नेहमी हे असंच होतं, मी कुठेही गेले तरी असंच होतं. रिलेशनशिपमध्ये पण समटाईम माझ्याकडे खूप उदाहरणं येतात की खूप सारे रिलेशनशिप झाले बट मला समजत नाही आहे की मला काय हवं आहे, माझे खूप ब्रेकअप झाले अँड ऑल. सो ह्या ठिकाणी हिलिंग खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हा आपण आपल्या इनर चाइल्डला, जे आपले चाइल्डहूड आहेत त्यामध्ये काही ट्रॉमॅटिक सिच्युएशन आहेत त्यांना तसंच राहू दिलं, you know की आपल्याला एखादी जखम झाली आणि जोपर्यंत आपण त्यावर मलमपट्टी करत नाही तोपर्यंत ती जखम आपल्याला त्रास देते. सो इथं पण त्या प्रकारे आहे की आपण जोपर्यंत आपल्या चाइल्डहूड, आपले जे लहानपणीचे घाव आहेत ते भरले नाहीत तर ते पुढे ह्या प्रकारचा आघात करतात. मग आपण काही लोक मग देवालाच म्हणतात की ओके देवा, मलाच दिलंस, मलाच दुःख दिलंस, मलाच सगळे प्रॉब्लेम जे आहेत ते मलाच the less, ह्या प्रकारचे. सो इथं हिलिंग करणं खूप गरजेचं आहे because life time जर आपण एक एक आयडेंटिटी घेऊन फिरत असलो की मी फेल्युअर आहे, मी फेल्युअर आहे, सो पुढं पण मला नाही वाटत की त्यांचं काही ब्राईट फ्युचर असेल. सो ह्या प्रकारच्या आता इथे हिलिंग म्हणजे काय? व्हायब्रेशन हिलिंग. आणि हिलिंगमध्ये खूप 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 प्रकार आहेत, बट मी जो फॉलो करते किंवा मी जो शिकवते तो व्हायब्रेशन हिलिंग आहे. मी जास्तीत जास्त अलाइनमेंट, व्हायब्रेशन, पॉझिटिव्हिटी ह्या गोष्टींकडे लक्ष दे. आपले जे थ्री मेन एरिया आहेत लाईफमधले, हेल्थ, वेल्थ, रिलेशनशिप. सो आजकाल बघितलं तर खूप प्रॉब्लेम येतात, डिवोर्स केस वगैरे खूप वाढत आहेत. का वाढत आहेत? Because of some beliefs, some pattern की ओके हे असं होतं आणि मग रिलेशनशिप नाही होत आणि हे हे सगळं आपण ऐकतो आणि कुठे ना कुठेतरी त्यासोबत आपण रिलेट करायला लागतो. एखादी एखादी बिमारी आहे जी ठीक होत नाही आणि आपण तेच पुन्हा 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 स्वतःला सांगतो की हे ठीक होणार नाही आहे, हे होणार नाही आहे. सो आपण त्या प्रकारचे बिलीफ्स बनतो आणि आपण तेच अट्रॅक्ट करत आहोत. सो आपण समजायला पाहिजे आपल्याला की आपण काय विचार करत आहोत, आपण काय काय आपल्या लाईफ आपली लाईफ आपण कशी घडवत आहोत, हा सगळा विचार आपण कराय कराय करणं खूप गरजेचं आहे. सो इथं healing तुम्हाला खूप हेल्प करेल स्वतःशी कनेक्ट व्हायला, तुमच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम असतील ते सॉल्व करायला. सो हे झालं हिलिंगबद्दल. जर तुम्हाला आणखीन हिलिंगबद्दल माहिती हवी असेल तर stay connect with my YouTube channel.